प्रभाग क्रमांक दोन मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तरुण तडफदार उमेदवार सागर अडार हे प्रचंड बहुमतांनी निवडून आल्यानं जनतेच्या मनातला नगरसेवक निवडून आला असं मतदार तसंच मित्र परिवारात चर्चा घडत असून या प्रसंगी आपलं मनोगत विजयी उमेदवार सागर अडार यांनी व्यक्त केलाय.
नमस्कार, मी सागर अनिल आढार. मी प्रभाग क्रमांक दोनमधून अ, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अ, निवडणूक लढवित आहे. अ, लढवली तरी मतदारांनी मला भरघोस मतांनी विजयी केलं, त्याबद्दल मी मतदारांचं अभि अ, आभार मानतो व तसेच माझ्यावरती विश्वास दाखवणारे अ, आमचे पक्षाचे नेते फिरोजभाई पठाण, तसेच शिरोळे फॅमिली, तसेच अ, आपले संजू आप्पा खातळे यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला तिकीट अ, जाहीर केलं. तसेच सर्वांनी माझ्यावरती अ, विश्वास दाखवला व मला तिकीट देऊन प्रभाग क्रमांक दोनमधून उमेदवारी दिली. तसेच मला भरघोस मतांनी विजयी पण केलं, त्याबद्दल सर्व मतदारांचा आभार मानतो व तसेच सर्वात जास्त खंबीरपणे माझ्यासोबत उमा उभे राहणारे माझे मित्र परिवार, त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्या त्याबद्दल मी खूप आभार मानतो माझ्या मित्रांचे. धन्यवाद. असंच नेहमी माझ्या मित्रांनी माझ्यासोबत साथ द्यावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.
हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.